नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे की आदित्यसाठी सागरने आणलेली आहे चिंबोरीची भाजी आणि मग तो आता आतमध्ये जातो. तर आता सावनी मुक्ताशी बोलायला येते. मुक्ताला पाहून सावनी खूपच आता भडकवायचं काम करत आहे. ती मुक्ताला म्हणते की बघ, माझा नवरा माझ्यावर किती प्रेम करतो, माझ्यासाठी त्याने चिंबोरीची भाजी आणली. तर आता मुक्ताला माहीत असतं की ही भाजी आदित्यसाठी आणलेली आहे, त्यामुळे आता मुक्ता तिचं तोंड बरोबर शांत करते. त्यानंतर आता सावनी तिला खूप काही ऐकवते आणि म्हणते की माझा नवऱ्याला तू हिरावून घेतला आहेस, पण तो तुझा कधीच होऊ शकत नाही, कारण त्याच्या मनामध्ये अजूनही मीच आहे. सईने तुला आई मानलं असशील, पण तुझ्या नवऱ्याचं काय, तो तुला बायको कधीच मानणार नाही आहे. पण आता मुक्ता तिला खूप सडेतोड उत्तर देते आणि म्हणते की माझ्याकडे माझा नवरा आहे, मुलगी आहे, मला वहिनी म्हणणारे लकी, स्वाती सर्वजण आहेत, पण तुझ्याकडे कोण आहेत? आणि त्या दोघींचं बोलणं आता सागर ऐकून घेतो आणि मग सावनीला आता सागरला पाहून खूपच संताप होतो. सावनी आता सागरला बघते आणि मग तिथून आता रागाने निघून जात असते. तर आता सागर विचारात पडतो की नक्की ह्या दोघींचं झालंय काय, त्याला विचारायचं असतं, पण तिथून आता मुक्ता ही गाडीमध्ये बसण्यासाठी निघून जाते. तर पुढे आता असं पाहायला मिळणार आहे की सागर मुक्ताच्याच मागे गाडीमध्ये बसायला जातो आणि मुक्ताला म्हणतो की काय झालंय. त्यावर आता मुक्ता म्हणते की सावनी म्हणाली की तू ती भाजी तिच्यासाठी आणली. आता सागर म्हणतो की नाही. तितक्यात मुक्ता म्हणते की हो, मला माहीत आहे ती भाजी तुम्ही आदित्यसाठी आणली, कोणत्याही गोष्टीचं स्पष्टीकरण नकोय मला, मला माहीत आहे, माझा माझ्यावर तर विश्वास आहेच, पण माझ्या माणसांवर देखील माझा विश्वास आहे. तर मग इथे आता सागरला खूपच बरं वाटत असतं मुक्ताचं असं बोलणं ऐकून आणि दोघांमध्ये एक बॉन्ड तयार झालेला आहे. तर पुढील भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की सागरने कपाटाची एक बाजू पूर्ण रिकामी केलेली असते आणि मुक्ताला तो म्हणत असतो की कपाटाची एक बाजू रिकामी केली आहे. मुक्ताकडून आता चुकून असं निघतं की माझ्यासाठी का, आणि खरंच तिला आता खूप आनंद होतो की सागरने कपाटाची एक बाजू मला दिली आणि मग ती खूप खुश होऊन सागरशी बोलते. तर सागर म्हणतो कपाटाची एक बाजू रिकामी केली मी, प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा नाही. आणि मग अजूनच मुक्ता हसायला लागते. तर पुढे आता हर्षवर्धन आणि सावनी बोलत असतात. सावनी हर्षवर्धनला म्हणते की मुक्ताने माझ्या सईला माझ्यापासून तोडले, माझ्या सागरलाही तिने हिरावून घेतले, आता मात्र तिची काही खैर नाही, तिच्यापासून असलेल्या सर्व जवळच्या माणसांना मी हिरावून घेणार आणि तिला धडा शिकवणार, हे माझं चॅलेंज आहे असं ती हर्षवर्धनला बोलते. आणि ती लवकरच ह्या गोष्टीचा म्हणजेच मुक्ता तिला जे काही बोलून गेली त्याचा बदला घेताना दिसणार आहे. तर प्रेक्षकांना खूपच जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी वाटली जरूर कळवा आणि रोज अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.